सुबोधला ह्या दुर्गंधीचं आणि वाढलेल्या तापमानाचं काहीच विशेष वाटत नव्हतं. हळूहळू जसजसे ते पुढे जाऊ लागले वातावरण पूर्ववत होऊ लागले. दुर्गंधीदेखील कमी होऊ लागली. जसा जसा अंधार वाढत होता तसा तसा हा खेळ वाढत चालला होता. आधी सुश्या, मंग्या, सुभ्या, हासीम आणि आता रोह्यावर काहीतरी संकट येणार होतं किंवा त्यांच्यामुळे कोणाच्यातरी जीविताला धोका निर्माण होणार होता. आता रोह्याचं डोकं प्रचंड दुखायला लागलं. त्यानं सगळ्यांना थांबवलं आणि हासीमकडून पाणी घेऊन प्यायला लागला. त्याला कृष्णाने एका जागीच बसवलं. त्याला जरा बरं वाटलं म्हणून ती लोकं उठून पुन्हा रस्त्याला लागली. चालता चालता रोह्याला अचानक काय झाले कोणास ठाऊक, रोह्याने सुभ्याचा हात सोडला आणि दरीच्या टोकावर जाऊन उभा राहिला. किशाने स्वतःच्याच डोक्यावर हात मारून घेतला. त्याच्या मनात कुठून दुर्बुद्धी सुचली आणि येड्याला गोंधळगडावर घेऊन आलो. रोह्या बराच वेळ दरीच्या खालील भागाकडे निरखून पाहत होता. तो पण आता कोणत्यातरी शक्तीकडून संमोहित झाला असावा. रोह्याने दरीकडील समोरच्या भागाकडे बोट दाखवत किशाला आवाज दिला, "ए किशा, अबे हिकडं ये जरा." किशा काही त्याच्याकडे गेलाच नाही. रोह्याने रागारागाने कटाक्ष टाकला. रोह्याचे डोळे लालबुंद झाले होते. त्याची भीती अंधारातदेखील वाटली असावी. "ए किशा, तुला म्हणतोय ना इकडे ये म्हणून, कळत नाही का बैलाच्या?" रोह्याने पुन्हा किशाला दम टाकला. पण आता येणारा आवाज रोह्याचा नव्हताच हे किशाला लक्षात यायला वेळ नाही लागला. किशाने प्रसंगावधान राखून रोह्याकडे जाण्याचं शहाणपण दाखवलं. रोह्याने किशाकडे पाहून एक ज्वलित हास्य केलं आणि पुढे बोट दाखवत म्हणाला, "किशा, तो रस्ता दिसायला का तुला? त्यो रस्ता सरळ गेलं की कोथळगडावर जातो. चल तू ये माझ्या मागे." असं म्हणत रोह्या दरीत पाऊल टाकतच होता की किशाने त्याचा हात धरला आणि मागे खेचून खाडकन कानाखाली मारली. रोह्याची जणू 10 जन्मांची झोपच मोडली. तो शुद्धीवर आला. त्याच्या डोळ्यात पाणी होतं. हासीमनं मात्र यावेळेस रोह्याला जवळ घ्यायचं धाडस नाही केलं. पण मंग्याने रोह्याला सावरला. इतक्यात सुभ्या बोललाच, "कोण नाही वाचणार तुमच्यातलं, कोण नाही वाचणार. तुमचं मरण तुम्हाला इथं घेऊन आलंय. तुम्ही इथपर्यंत आलात तर खरं, पण परत नाही जाणार."
त्याचं हास्य कर्कश होतं. आवाजात पळून पळून धाप लागल्यासारखे कंपन होतं. अगदी भयावह होतं. पण हा आवाज सुबोधचा नव्हताच. किश्याची एखाद्या अमानवी शक्तीसोबत भाष्य करायची वेळ पहिलीच होती. उभ्या आयुष्यात त्याने फक्त असे किस्से ऐकलेच होते. अनुभवायला पहिलीच वेळ. पण तो जाणून होता. जो घाबरला तो गेला. जो घाबरून पण टिकला तो जिंकला. म्हणूनच त्याने सुभ्यासोबत बोलायचे अत्युच्च धाडस केलं होतं. आता मात्र किश्याचा एवढा वेळ राखलेला संयम तुटला. किश्या तटकन उभा राहिला आणि सुभ्याजवळ जाऊन, आहेस तरी कोण तू? काय हवंय तुला आमच्याकडून? का त्रास देतोय तू आम्हाला? किश्या बोलला. किश्याने सुभ्याकडे पाठ केली आणि रोह्याच्या खांद्यावर हात ठेवत बोलला. मी नाही त्रास देतेय. कर्ता करविता तिसराच आहे. माझं काम मी करतोय. मला अडवाल तर? एवढं बोलून सुबोध पुन्हा हसू लागला. किश्या आता मात्र खूप वैतागला होता. त्यालाही घाबरलेला पाहून सगळेच घाबरत होते. इतक्यात मागून कोणीतरी रडण्याचा आवाज येऊ लागला. किश्याने मागे वळून पाहिले. खाली बसून दोन्ही गुडघ्यांमध्ये डोकं खुपसून सुबोध रडत होता. आता मात्र हा त्याचा खराखुरा आवाज होता. थोडासा घसा बसल्यासारखा आवाज होता. आता सुबोधदेखील कदाचित शुद्धीवर होता. किश्या सुबोधजवळ सावधपणाने गेला आणि त्याची मान उंच करून त्याला काय झालं विचारू लागला. किश्या, चाल पटकन इथून निघतात. पटकन चला रे, घाई करा जरा. खूप महत्त्वाचं सांगायचं आहे मला तुम्हाला. इथं थांबून सांगणं शक्य नाही किंवा योग्य नाही. सुबोध बोलत होता. त्याचं ते बोलणं ऐकून सगळ्यांना हुरूप वाटला. आता हा खेळ संपला असं सगळ्यांना वाटलं. सगळ्यांचा जीव एकदाच भांड्यात पडला आणि ते तिथून पुढची वाटचाल करू लागले. आता कदाचित सगळं काही ठीक झालं होतं. पण भीतीने मनात केलेले घाव विसरू शकत नव्हते. सुशा आणि सुबोध अजूनही घाबरलेलेच होते. सगळे ट्रॅकवरून हताश चेहऱ्याने चालत होते. सुबोधच्या डोळ्यात पाणी होतं. बाकीच्यांच्या चेहऱ्यावर एक प्रश्नचिन्ह होतं. सुबोध आता काय बोलणार? त्याला काय सांगायचे होते? ह्या सगळ्या प्रश्नांनी सगळ्यांच्याच मनात काहूर माजवली होती. आता रात्रीचे साधारण पहाटेचे 1:30 वाजले होते. म्हणजे साधारण 3-1.5 तास हा बाहुल्यांचा खेळ चालू होता.
आणि तो आता खरंच संपुष्टात आला होता की त्याची पूर्तता होणं अजून बाकी होतं, याबद्दल सुबोध सोडून सगळेच साशंक होते. प्रत्येकजण टेन्शनमध्ये होता. ट्रॅकवर सगळी शांतता होती. आता वातावरणात कसल्याही प्रकारचा बदल नव्हता. हवेत काही प्रमाणावर गारवा होता. जे काही घडतं ते निवळण्यासाठी हे वातावरण पूरक होतं. सगळे अगदीच थकले होते. त्यांचे चेहरे त्यांचा थकवा आणि भीती लपवू शकत नव्हते. आता चंद्र त्यांच्या डोक्यावर होता. कदाचित ते डोंगरमाथ्यावर पोचले होते. ट्रॅकवरून चालताना हिवाळ्यात झाडांची झडलेली पाने पायाखाली तुडवली जात होती आणि त्यामुळे होणारा आवाज भीतीचं दडपण पुन्हा घालत होता. पण मंद वाहणारी थंड हवा त्यावर पांघरूण घालत होती. चालता चालता अचानक पुढच्या वळणावर सगळ्यांना एक वस्तू दिसली. वस्तूचा रंग पाणधास होता. चंद्रप्रकाशात ते एवढं नाही पण बऱ्यापैकी दिसत होते. सर्वजण थोडावेळ हबकले. पण जास्त न घाबरता पुढे जायचं धाडस केलं आणि त्या वस्तूच्या अगदी जवळ जाऊन पोचले. ती वस्तू जवळून पाहून सर्वांनी सुटकेचा श्वास सोडला. ती वस्तू एखाद्या जुनाट मंदिराप्रमाणे दिसत होती. त्याच्या दरवाजावर काही प्राचीन घंटा बांधल्या होत्या. मंदिर खूप जीर्ण अवस्थेत होतं. त्याच्या दरवाजावर काळोखाचं जाळं अडकलं होतं. त्याची अवस्था खूपच घाण झाली होती. आता देवाच्या मंदिरात जायला कोणी का घाबरेल? हे पण घाबरले नाहीत. हाताने जाळ्या झटकत त्यांनी मंदिरात प्रवेश केला. अगदी जुन्या फिल्मप्रमाणे त्याची अवस्था होती. थोडं आत जाताच तिथे एक मोठं पाषाण होतं. त्याने देखील त्याची अवस्था खूप घाण झाली होती. त्यावर धूळ, माती, उंदीर, घुशांनी केलेली घाण होती. सगळे अगदी उत्सुकतेने त्या मंदिराच्या भिंतीकडे पाहत होते. त्यावरील धूळ झटकत होते. पण तिथे पुरेसा प्रकाश नसल्यामुळे त्यांना काहीच ठीक दिसत नव्हतं. सगळे चालून आणि घडलेल्या घटनेमुळे खूप थकले होते. त्यामुळे मंदिरातल्याच एका दगडावर बसले. हासिमने सगळ्यांना पाणी दिले आणि गळ्यातील मफलर काढून तो जमिनीवर अंथरून त्यावर आडवा झाला. काही वेळ तिथेच पहुडल्यावर, "सुब्या, ठीक आहेस का बे आता? " मंग्याने सुब्याला विचारले. "हां, जरा बरं वाटतंय रे. पण अंग खूप दुखतंय. " सुब्या करड्या आवाजात बोलला. हासिमला पुन्हा लहर आली. "अरे सुबोध राजा, तू ते जिम जरा जास्तच केलं रे आज. त्यामुळे दुखत असेल अंग तुझं. " हासिम रोह्याला टाळी देत बोलला. सुश्याच्या चेहऱ्यावर अजूनही गंभीर भाव होते. सुश्याची भीती कदाचित ओसरली नव्हती. सुश्याने गंभीर आवाजात सुबोधला प्रश्न केला. "सुब्या साल्या, मगाशी तू काहीतरी सांगणार होतास. सांग ना आता. " असं म्हणताच सुबोधच्या चेहऱ्यावर अविश्वासाची लकीर उमटली. त्याच्या चेहऱ्यावर शिथिलता आली.
सांगतो, पण हसणार नसाल. हसीम, तू मस्करी न करता ऐकून विश्वास ठेवणार असाल तरच सांगतो. सुब्या बोलला. ठीक आहे महाराज, नाय करत मस्करी, बस. सांगा मग आता. हसीम सुब्याकडे पाहत बोलला. सुब्या शांत झाला. त्याच्यात एकदम शांतता पसरली. सगळ्यांच्या चेहऱ्यावर उत्सुकता होती. मला एवढं काही आठवत नाहीये, पण जेवढं आठवेल तेवढं सांगतो मी. सुबोध बोलला. कृष्णा वाहनचालकाशी बोलत होता. मी आणि रोह्या दुकानातून खाण्याचं सामान घेत होतो. मला मागून कोणाचा तरी आवाज आला. मी मागे पाहिले, तो कृष्णा वाहनचालकाशी बोलत होता. मंग्या, हसीम, सुशा तुम्ही सगळे जेवणाचं बिल देत होतात. मला कोणी हाक मारली माहीत नाही. आवाज ओळखीचा नव्हता. मी लक्ष दिलं नाही. मी पुन्हा खाऊ खरेदी करण्यात लक्ष घातलं. मला पुन्हा आभास झाला. मला कोणीतरी आवाज देतंय ह्या वेळेस मी जरा खुणेनेच पाहिलं. सगळं आता स्थिर होतं. म्हणजे सगळं काही मगाच्या सारखं होतं. पण तो वाहनचालक जो कृष्णाशी बोलत होता तो माझ्याकडे पाहून हसत होता. तो माझ्याकडेच पाहून हसत होता. पण मी त्याला ओळखत नसताना त्याला हसून रिप्लाय का देऊ नये म्हणून मी पुन्हा दुकानातील खरेदीकडे लक्ष घालून दुकानदाराला पैसे देऊन दुकानातून बाहेर पडलो. खाऊ भरपूर घेतला होता. तो खाण्यात रोह्या व्यस्तच होता. मग आपण सगळे त्या गाडीजवळ पोहोचलो. मला गाडीत मागे बसायचं होतं, कारण रोह्या काही न खात होता. अन ते मला इरिटेट झालं असतं म्हणून मी मागे बसावं या हेतूने मागचा दरवाजा उघडला. पण त्या चालकाने माझा हात पकडला. आणि माझ्याकडे पाहून पुन्हा तेच वैरी हास्यात हसू लागला. त्याचे डोळे माझी नजर खोडून काढू लागले. त्याने माझ्या डोळ्यांवर कहरच आणला. माझ्या डोळ्यात एक घाणेरडी लकाकी जाणवली. अगदीच घाणेरडी. तिथे लोकांचे रडण्याचे आवाज येत होते. मृतदेह सडल्यासारखा वास येत होता. खूप आक्रोश होता तिथे. मला असह्य झालं. माझ्या पाठीवर कोणीतरी हात ठेवला. स्पर्श ओळखीचा होता. माझ्या डोळ्यापुढली लकाकी गेली. मी मागे वळून पाहिले. रोह्या होता. मला बसण्यासाठी घाई करत होता. मी त्याचा हात झटकला. पण त्या चालकाने मला पुढे बसण्यासाठी सांगितले. मला मागे बसायची इच्छा असून देखील मी त्यांचं बोलणं ऐकून पुढे काहीच विरोध न करता पुढे त्यांच्याच शेजारी बसलो.
त्याने गाडी चालू केली. आपली गाडी काही अंतरावर पुढे गेल्यावर सुशाला ATM मधून पैसे काढायचे होते म्हणून त्याने गाडी थांबवली. त्याला भीती वाटत होती म्हणून मंग्या त्यासोबत गेला. रोह्या आणि किशा तुम्ही लघुशंकेला जाऊन येतो म्हणून तिथून गेलात. सुब्या हे सगळं सांगताना त्याच्या चेहऱ्यावर भीती होती. अंगावर शहारे आले होते. त्याच्या डोळ्यात पाणी होतं. बाकीचे मात्र शांत होते. त्या जुनाट मंदिरात सुब्याचा एकट्याचाच आवाज होता. त्याचे श्वास त्या जुनाट देवळात संथ लहरी उमटवत अंगावर शहारे आणत होते. सगळ्यांच्या डोळ्यात उत्सुकता होती. सुब्या पुढे सांगू लागला, तुम्ही तिथून निघून गेलात. गाडीमध्ये आता तो माझ्या शेजारी बसला होता. त्याने पुढचा मिरर माझे डोळे दिसतील असा फिरवला. शेजारी बसून देखील तो माझ्याकडे पाहण्यासाठी आरशाचा वापर करीत होता. ही गोष्ट मला काहीतरी चाहूल देऊन गेली, पण मला काही कळलंच नाही. आरशात त्याची अन माझी नजर नजरेला भिडली. त्याची पापणी लावत नव्हती. मला पुन्हा तोच आवाज आला. तोच आक्रोश, तोच वास. मी पुढे चाललोय. माहीत नाही कुठे चाललोय. माझे डोळे बंद होते. एक व्यक्ती माझ्या दिशेने चालत येतेय. माहीत नाही कोण आहे ती. मी कधी पाहिलंच नव्हतं त्या व्यक्तीला. हळूहळू ती व्यक्ती जवळ जवळ आली. खूप कुरूप चेहरा होता. अंगाचा पराचा घाणेरडा वास होता. चेहरादेखील अतिशय विद्रूप झाला होता. इतक्यात खडकन आवाज आला. माझी निद्रा मोडली. मी पुन्हा गाडीत होतो. रोह्याने गाडीचं दार उघडलं होतं. चालकाने माझ्यावरचे डोळे रोह्याकडे फिरवले. त्याच्या डोळ्यात द्रोह होता. जणू काही क्षणात रोह्याला मारणार होता. ह्याच आविर्भावात तो रोह्याकडे पाहत होता. इतक्यात सुशा न मंग्यापण आले. माझं मन अस्थिर झालं होतं. मला कळतच नव्हतं मी काय पाहिलं. मला सुचत नव्हतं तुम्हाला सांगावं तर कसं सांगावं आणि काय सांगावं. सुरुवातच होत नव्हती. शेवटी तरी गोष्ट दूरच होती. त्यानं गाडी पुन्हा चालू केली. त्यानं माझ्याकडे फिरवलेला आरसा माझ्याकडेच होता. त्यातून तो माझ्याकडेच पाहत होता. त्याचा डोळ्यांचा खेळ चालूच होता. कदाचित मी त्याला वश झालो होतो किंवा अजून काही. माझी इच्छा नसतानाही मी त्याच्याकडे पाहत होतो. माहीत नाही मला काय झालं होतं. माझं डोकं अचानक जड भासू लागलं होतं. मला आता तुमच्यापैकी कोणाच्याही काहीही हालचाली जाणवत नव्हत्या. मला कोणाचे आवाज ऐकू येत नव्हते. इतक्यात एक सूर्यतेजाप्रमाणे एक प्रखर प्रकाश माझ्या डोळ्यांवर पडला. पुन्हा तीच लकाकी. पुन्हा तोच आवाज. सुबोध, सुबोध, आलास तू? ये, तुझीच वाट पाहत होतो मी. अनोळखी आवाज होता.
कोण आहेस तू? मला कशाला शोधत होतास? माझी वाट का पाहत होतास? मी इथे कसा आलो पण? मी विचारलं. अरे तूच काय, पण तुझ्यासारखं कोणीही चाललं असतं रे. पण तू कसा अगदी मला पाहिजे होता तेव्हा आलास ना, म्हणून तुला बोलावलं. तोच आवाज गहिरा होत चालला होता. अचानक मला तोच आक्रोश ऐकू येऊ लागला. तोच घाणेरडा वास, सडका वास. माझं डोकं दुखायला लागलं होतं. मला किळस येत होती तिथे मी कुठे होतो, ठिकाण माहीत नव्हतं. तिथे माझ्याशिवाय आणि त्या व्यक्तीचा आवाज होता फक्त. मला तिथं नकोसं झालं होतं. मी तिथून निघायचा रस्ता शोधत होतो, पण इच्छा असून देखील मला तिथून हलता येत नव्हतं. ती व्यक्तिरेखा माझ्याजवळ येऊ लागली. त्याच्या शरीराची दुर्गंधी हळूहळू वाढत होती. मला असह्य होती ती दुर्गंधी. मी डोळे मिटत होतो, नाक दाबत होतो. पण त्याचा काही फायदा नव्हता. ती व्यक्ती आता जोरात हसू लागली. इतकी जोरात की मला माझे कान फाटतील असं वाटू लागलं. ती व्यक्ती आता माझ्यापुढे होती. त्याची भयानकता मी शब्दात मांडू शकत नाही. त्याच्या अंगातून येणारा घाण वास, त्याचे तोंड सडल्यासारखे दिसत होते, त्यातून पू बाहेर होता. आणि त्याचं ते राक्षसी हास्य अगदी नरकातला अनुभव देणारं होतं. कोण होता बे तो? तुलाच का धरलं त्यानं? दुसरी पोरं काय मेल्यात का? सुशानं तोंड उचकटलं. मला माहीत नाही कोण होता तो, काय होतं, मला का धरलं त्यानं, काहीच माहीत नाही. मला फक्त एवढं कळलं की त्याचं एक प्याद होतं. तो खेळ खेळत होता, तो चिडीचा डाव खेळत होता. त्याला सापशिडीच्या पटावर बुद्धिबळाचा खेळ मांडायचा होता. आणि त्यानं मला प्यादं बनवलं होतं त्याचं काम करून घेण्यासाठी. सुबोध बोलला. सुबोध पुढे सांगू लागला. तो दळभद्री माझ्याजवळ येऊ लागला. मला किळस असह्य झाली होती. मला त्याचा तो येणारा जीव घेणारा वास नको होता. तो माझ्याजवळ आला. त्याने मला स्पर्श केला. मला माझीच घृणा वाटू लागली. एवढा घाणेरडा स्पर्श घेण्यापेक्षा मेलेलं बरं हा विचार आला क्षणभर माझ्या मनात. तुला माझं काम करावं लागेल. तुला इथपर्यंत आणलंय ते माझं काम करून घेण्यासाठी आणि तुला ते करावं लागेल. असं म्हण की तुझ्याकडे त्याच्याशिवाय पर्यायच नाही. ती त्याचं विक्षिप्त हास्य करीत बोलला. कसलं काम? मी काय कोणाचा नोकर नाही. एक साधा माणूस आहे. मी बांधील नाही तुझं काम करायला. मी त्याला थोड्या चढत्या आवाजात बोललो. त्याचं ते कुरूप हसणं माझ्या डोकेदुखी वाढवत चाललं होतं.
तुला माझं काम करावंच लागेल. मी त्यासाठी इथं आहे. आणि तू माझं काम नाही केलं तर त्याचे परिणाम तुला भोगावे लागतील. मला काय, मी अमर आहे. तू नाही तर अजून दुसरं कोणी नाही. मी माझं काम करून घेईन. पण तू इथपर्यंत आला आहेस तर तुला असं कसं जाऊ देऊ? त्याच्या त्या क्रूर हसण्याने मला आता असह्य वेदना होत होत्या. मला आता काहीच सहन होत नव्हतं. मला तिथून निघताही येत नव्हतं. माझी शुद्ध हरपली होती. मी निद्रेत गुंतत होतो. माझं भान हरपलं. मी कदाचित झोपी गेलो. सुबोध सांगत होता. माझी शुद्ध हरपली होती. मला भान राहिलं नव्हतं. माझ्या डोळ्यांसमोर आता अंधारी येत होती. माझे डोळे चक्रावले आणि मी धाडकन खाली कोसळलो. आता मला काही दिसत नव्हते. काही ऐकू येत नव्हते. मला माझी नाही, मी बेशुद्ध होतो. पण काही मंत्र माझ्या कानावर पडत होते. संस्कृत होती ती भाषा. काहीतरी वेगळेच मंत्र होते. कधी न ऐकलेले. एकदाच उच्चार कळत होता त्यापैकी. काहीतरी भयानक घडत होतं याची कल्पना मला आली होती. पण नक्की काय घडत होतं तेच कळत नव्हतं. तो मंत्रोच्चार कानात घर करत होते. मी जणू अर्धमेला झालो होतो. काही हालचाल होत नव्हती. डोळे उघडता येत नव्हते. इतक्यात मला जोरदार धक्का बसला. माझी निद्रा उघडली. माझ्या डोळ्यांसमोर अंधार होता. अचानक रोह्याचा आवाज कानी पडला. त्यासोबत तुम्हा सर्वांचे आवाज कानी पडू लागले. मी डोळ्यांवर जोर देऊन पाहण्याचा प्रयत्न केला असता मला माझ्या बाजूला रोह्या आणि तो वाहनचालक दिसला. नंतर लक्षात आलं की आपण सगळे गाडीत आहोत आणि आपण ज्या गाडीमध्ये आहोत त्या चालकाने गाडीचा करकचून मारलेला ब्रेक यामुळे माझी निद्रा मोडली होती. मी शुद्धीवर आलो होतो. पण मला हे आठवत नव्हतं की आपण कुठे चाललो होतो. मला काहीच आठवत नव्हतं. माझे कान एकदम सुन्न पडले होते. मला कोणाचाच आवाज ऐकू येत नव्हता. मला डोळ्यांसमोर फक्त ट्रॅक दिसत होता. आपण जसजसे पुढे चाललो होतो मी थोडा भानावर यायला लागलो. मधूनच माझ्या कानात त्या माणसाचा घुमू लागला. मला काहीच कळत नव्हतं तो काय बोलतोय. मध्याच आवाज बंद होत होता. काही वेळ माझ्या मनाला शांतता भासू लागली. इतक्यात माझ्या कानावर खूप भयंकर आवाजाचा आघात झाला. तो आघात खूपच तीव्र आवाजाचा होता. मला असह्य वेदना होत होत्या. माझ्या कानात पुन्हा तोच आवाज घुमू लागला. कान तुंबले जात होते. खूप कर्कश असा आवाज होता तो. हळूहळू एकच आवाज मला स्पष्ट ऐकू येऊ लागला. त्याच माणसाचा आवाज होता. पण ह्यावेळेस मात्र अगदी स्पष्ट होता तो आवाज.
तो म्हणत होता, सोडू नकोस त्याला. लक्ष राहू दे त्याच्यावर. तो हातातून नाही गेला पाहिजे. तो घाबरला की धार त्याला. तो जर हातातून गेला तर तुझं काही खरं नाही. पण तो कोणाबद्दल बोलत होता बे? कोणाला धरायला लावत होता? मंग्याने सुब्याला प्रश्न विचारला. तो मला सुशीलबद्दल बोलत होता. सुबोध बोलला. सगळे सुशीलकडे पाहायला लागले. बघ ए सुशा, तू उगाच भुताला भितोस राव. भुतांचं तर तुझ्यावर जीवापाड प्रेम आहे. तरी तू भितोस. त्याने तुला धरण्यासाठी सुबोधचा जीव टांगला होता. बघ किती प्रेम करतं तुझं भूत तुझ्यावर. हसीमने त्याच्याकडे पाहत हसून बोलला. त्यावर सगळे हसू लागले. पण मला का बे बोलवायलंय ते भूत? सुशाने जरा घाबरतच बोलला. माहीत नाही रे. सुब्याने उत्तर दिले. अख्ख्या मंदिरात एक शांतता पसरली. सगळे विचारात असतानाच एक आवाज आला. मी सांगतो. कोणीतरी वृद्ध व्यक्ती असावी. हातात पणतीसारखं एक पत्र होतं. त्याचा भगवा उजेड सगळीकडे पसरला होता. ती व्यक्ती हळूहळू जवळ येऊ लागली. ती व्यक्ती यांच्या जवळ येताच सर्वजण आश्चर्याने उभे राहतात. भगवे वस्त्रे प्रदान केलेला एक वृद्ध, दाढी वाढलेली, केस देखील शंकराच्या जटेप्रमाणे बांधलेले, एका हातात कमंडलू आणि दुसऱ्या हातात पणती असा त्यांचा वेश होता. डोळ्यात एक तेजस्वी ज्वाला होती, जी मनाला प्रसन्न करत होती. माथ्यावर विभूती लावलेली, जणू हिमालयातील एखादा तपस्वीच. घाबरू नका. मला माहीत आहे ती व्यक्ती कोण होती. त्याने ह्यालाच का धरायचं ठरवलं इत्यादी इत्यादी. तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आहेत माझ्याजवळ. ती तपस्वी व्यक्ती बोलली. पण बाबा, तुम्ही कोण? हसीमनं आदरपूर्वक विचारलं. मी गेली कित्येक वर्षे या जंगलात भटकतोय. मी इथंच या जंगलात राहतो. इथं कसलीतरी कुजबुज ऐकू आली म्हणून इथं फिरकलो. त्या तपस्वीने तेवढ्याच नम्रतेने उत्तर दिले. त्यांच्याकडे पाहून कसलीही फसवेगिरीची किंवा मायावी शक्तीची भीती वाटत नव्हती. त्यांचं तेजस्वी रूप त्यांचे सामर्थ्य सांगून जात होतं. सुशील बाळ मुळातच भित्रा आणि कमजोर. जरा कमी चकचक, पण प्रामाणिक स्वभाव याचा तोच याला घटक ठरला असा. त्याच्यावर वशीकरण करणं कधीही सोपं. ज्या व्यक्तीवर भीती आणि इतरांची मतं लगेच हावी होतात त्यांना वश करून हवं ते करून घेता येतं. पण यांचं दैवत खरं बलवत्तर होतं म्हणून त्याला नख उपाडण्यापलीकडे काहीच झालं नाही. तपस्वी बोलत होते. त्यांचं बोलणं सगळे आश्चर्यचकित होऊन ऐकत होते. कारण आतापर्यंत जे काही घडलं त्यांच्याशिवाय कोणालाच माहीत नव्हतं.
कोणी काही बोलायच्या आतच ते तपस्वी बोलू लागले. मला सगळं कसं काय माहीत यापेक्षा तो राक्षस कोण होता आणि तो कशाला आला होता हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. तो एक खविसाचा प्रकार आहे. तो या भूमीत हजारो वर्षांपासून कैद आहे. इथल्याच कुठल्यातरी झुडपात त्याचा मोक्ष लपला आहे. मलादेखील माहीत नाही नेमकं कोणतं झुडूप आहे ते. ते झुडूप जाळलं की त्याला मोक्ष मिळणार होता. पण मग तो आमच्या वाट्याला कशाला गेला? आम्ही काय करणार होतो त्याच्यासाठी? रोह्याने उत्सुकतेने विचारले. हे बघ बाळ, मोक्ष हवा होता. त्याला मोक्ष देणारा माणूस मनाने भोळा, प्रामाणिक, तत्त्ववेत्ता असावा लागतो. मग कदाचित सुबोध असावा. आणि जर समजा सुबोधकडून त्याला मोक्ष मिळाला असता तर पुढे जाऊन तो राक्षस सुबोधच्याच जीवाचा वैरी झाला असता आणि कदाचित सुबोधला मारलंदेखील असतं त्याने. तपस्वी बोलले. पण मग बाबा, मला ती व्यक्ती जेव्हा आम्ही ट्रॅकवरून चालत होतो तेव्हा सोडू नकोस त्याला, लक्ष राहू दे त्याच्यावर. तो हातातून नाही गेला पाहिजे. तो घाबरला की धार त्याला. तो जर हातातून गेला तर तुझं काही खरं नाही असं का म्हणत होता? तो राक्षस कोणाला कोणाला धरायला सांगत होता? सुबोधने विचारले. बाळ सुबोध, त्याची शिकार तू नव्हतास. त्याला मोक्ष देणारा माणूस मनाने भोळा, प्रामाणिक, तत्त्ववेत्ता शोधण्यासाठी त्याने तुझा वापर केला. पण तो अयशस्वी ठरला. त्याची असली शिकार सुशील होता. सुशील असतानाच भित्रा आहे. त्याच्यावर भीती लगेच हावी होते. तो भीती सहन करू शकत नाही. इतरांनी त्याला काहीतरी सांगितले तरी त्याच्यावर त्या गोष्टीचा लगेच परिणाम होतो. परिणामी तो स्वतःला लगेच दुसऱ्याच्या स्वाधीन करतो. त्यामुळे त्याच्यावर मोहिनी घालणं कधीही सोपं. ह्या सगळ्या कारणाने त्याने सुशीललाच धरायचा प्रयत्न केला. पण. पण काय बाबा? तपस्वीचं वाक्य पूर्ण होतंय न होताच तो सुशील अतिउत्सुकतेने तपस्वीचे वाक्य कापत बोलला. हं. तपस्वी गालातल्या गालात हसले. हं. बाळांनो, ज्याच्यासोबत सिद्ध पुरुषाचा आशीर्वाद असतो त्याला का कोणी वश करू शकेल? तपस्वी बोलले. बाबा, काही कळेल असं बोला ना. किशा बोलला. सुशीलच्या बॅगमध्ये स्वामी समर्थांच्या पादुकांवरील उदी एका पुडीमध्ये बांधून ठेवली आहे. तपस्वी वाक्य पूर्ण करीत करीत उठले आणि मंदिराच्या बाहेर जाऊ लागले. त्यांच्या पाठोपाठ हे सगळे उठून जाऊ लागले. त्यामुळे मांजराने त्याचे रक्त पिऊन देखील त्याच्यावर तो राक्षस मोहिनी घालू शकला नाही. ते तपस्वी चालता चालता बोलत होते. त्यांच्या हातातील पणतीचा एक मोठा तेजस्वी प्रकाश तयार झाला आणि पाहत पाहत ते तपस्वी त्या प्रकाशात सामील झाले आणि तिथून गायब झाले.
सर्वांना कळून चुकले, ते तेजस्वी तपस्वी समर्थांचा अवतार होते आणि केवळ सगळ्यांच्या रक्षणार्थ आले होते. मनातल्या मनात सगळ्यांनी भित्र्या सुशीलचे आभार मानले. सुशा मात्र चाटच पडला होता. सगळ्यांनी एकमेकांकडे पाहून एक हास्य दिले आणि पुढे चालू लागले. काही क्षणातच त्यांना पुढे मोठे विजेचे खांब दिसू लागले. सगळे तिथे पोहोचले. तिथून जाणाऱ्या दोन लोकांना त्यांनी कोथळगडाविषयी विचारले असता त्यांनी हे माथेरान असल्याचे सांगितले. सगळ्यांना जरा जास्तच आश्चर्य वाटले. पण त्यांची महिमा कोणी कधी ओळखू शकले नाही आणि कधी कोणी जाणू शकले नाही. ज्याने त्यांची महिमा जाणली ते अद्भुत म्हणवले.